मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसतंय, स्पायडर नाव आहे त्याचं. आज अठ्ठेचाळीस मध्ये गटपास झालेला आहे. आत्ता भरपूर अं, चर्चेत आहे वासरू आणि स्पीड पण भरपूर आहे. फायनल वगैरे किती घेतले ते पण बघूया, कारण अं, वासरू जाईल त्या मैदानात गुलाल करते आणि चांगल्या चांगल्या मैदानात राहते. कुठल्या गावचा स्पायडर आहे?
तो दरेवाडी सोमर्डीकरांचा स्पायडर आहे तो.
हम्म.
हम्म. सासवड पुण्यातला.
किती दाते?
आत्ताशी दुसरा आहे.
हम्म.
हां.
आत्ता भरपूर फायनल झाले ते, कुठलं कुठलं झालं?
भरपूर झाले. आत्ता निम सोडला, आत्ता नवीन नवीन महाराष्ट्र केसरी झाला आत्ताच्या मैदानाला.
हम्म.
त्याच्या मागे भरपूर फायनल आहे.
हम्म.
अं, मुळशी, सासवड भागात, पुणे पुणे भागात भरपूर फायनलला राहिले.
हम्म.
निम सोडला पण ना पहिल्याच मैदानात आदतला निम सोडला, पण दोन वेळा मैदानात फायनलला राहिला होता तिथे कातर काटावला राहिला.
कातर खटावला राहिला,
हम्म.
अमरापूर दोन वेळा राहिला, कातर खटावला एकदा राहिला, त्यानंतर निमसोडला दोन वेळा राहिला.
हम्म.
आमच्या भागात अं, बऱ्याच वेळा राहिला.
आता हे वासरू घरच्या गायचं आहे का खरेदी केलेलं?
नाही, खोंड खरेदी केलेला आपण.
हम्म.
हा खोंड इथं लेंगरा घेतला होता, आशफाक फिरजादे लेंगरे यांच्याकडून तिथे घेतला होता आपण खोंड.
हम्म. हम्म. आता किती दिवस झाले या क्षेत्रात आहे?
क्षेत्रात तसं चार पाच वर्षापासून आहे, पण अं, जास्त म्हणजे बैल आत्ताच आपला पळायला लागला नाही का.
हम्म.
ह्याच्या आधी बैल होता पण आम्ही आपलं थोडं पळायचो नाही का.
हम्म. हम्म.
आता बैल पळतोय त्यामुळे पळवतो बैल. पहिलं आपलं म्हणजे कसं आमच्याच भागात पळायचं, इकडे येत नव्हतो. आता ह्या भागात येणं जास्त होते, कारण का ह्या भागात अं, वासराला पायऱ्या जास्त होतात इकडे पळायला.
हम्म. आता बऱ्याच मुलाखती घेतली ते मित्रांनो, पैरे मिळत नाहीत असं बोलतात. तुम्ही म्हणताय पैरे मिळतात, कशामुळे मिळत असते?
ह्या भागात अं, ह्या भागात जर दुसऱ्याचं मैदान असेल ना तर अं, आपल्याला जास्तच म्हणजे लय फोन येतात आधी.
हम्म.
जर पण विषय काय होतो, ज्या आपल्याला अपेक्षित असते तर मोठी बैल, म्हणजे आज आपला खोंड पळतोय, आपल्याला असं वाटतं की आपल्या ह्याच्यापेक्षा मोठा बैल पाहिजे. हा पळतोय ह्याच्यापेक्षा एक उडी जास्त घालणार तर बैल घातला पाहिजे आपल्याला. त्या हिशोबाने आपल्याला म्हणजे आपल्या लेवलचं फोन येतात किंवा आपल्या जे काय आपण म्हणजे आपण लय पण वरती नाही असं, पण येतात आपल्याला मापाटापात फोन येतात. त्यातला ज्या का चांगला बैल बघायचा, त्याच्याबरोबर पळायचं. पण आपली अपेक्षा अशी असते की आपल्यापेक्षा एक दोन उडी जास्त घेणारा बैल आपल्याला पाहिजे.
हम्म.
हम्म, काय तसं काही आपली अपेक्षाच पूर्ण होत नाही.
आता कसल्या हेतून ह्या क्षेत्राकडे बघताय? बैलगाडी क्षेत्राच्या नादानं बघताय का यात काहीतरी पुढं करिअर होईल?
बैलगाडी क्षेत्रात तसं करिअर म्हणजे असं करिअर काय नाही, फक्त नाव आपल्याला नाव करायचे आणि आपला नाद आहे तो नाद चालला पाहिजे.
हम्म.
त्या हिशोबाने आपण अं, ह्या बैलगाडी क्षेत्राकडे बघतोय.
हम्म.
कारण का बैलगाडी क्षेत्रात करिअरचा विषय जर घेतला तर करिअर नाही येत. कारण का तुम्ही मला सांगा, आज आता आमच्यासारखे पोरं आहेत, कित्येक बैलगाडी मालक आहेत, आज मैदान आहे एक्क्याऐंशी हजार रुपये बक्षीस आहे, साडेसहाशे गाडी आहे, त्यातले आठ जण फायनलला राहणार आहेत, बाकीचे मार खाऊन जाणार आहेत. प्रत्येकाचं नाही म्हणलं दहा पंधरा हजार रुपये खर्च आहे. दुसरा बैल मैदान म्हणलं तर कोणतं पण असू द्या, मी असू द्या, तुम्ही असू द्या, कोणी जरी असलं तरी आज आपला दुसरा कोंड आहे, एखाद्याला मागाय गेलं ना बैल की बैल द्या बाबा, आम्हीच नाही तर प्रत्येकाची गोष्ट अशी आहे, सांगतात दहा हजार रुपये द्या, पंधरा हजार रुपये द्या, ह्या हिशोबाने चालतं. तर आठ जण फायनलला राहणार आहेत, बाकीचे जर न मार खाऊन घरी जाणार आहेत, मग त्यांचं करिअर नाहीच ना. कोणी गटाला मार खाल्ला, नऊनी गाड्या पळतात, आठ जणांनी मार खाल्ला तर आणि आठ आणि दहा हजार जर वायदी दिली आपण आणि गटाला जर मार खाल्ला तर लय ना अवघड आहे. त्या हिशोबाने
तसं बैल आपला पळाला ना तर करिअर आहे शंभर टक्के. आपला बैल त्या रेंजला पळाला तर करिअर आहे शंभर टक्के. कारण की आता आपण बघतोय उरदा उदाहरण आहे, बकासूरचं उदाहरण, त्या माणसाचं करिअर झालंच की बैलामुळे. आपलं बी समजा होईल आता नशिबात असलं तर, त्यात काय विषय नाही.
मित्रांनो, अशी एक ही मुलाखत होत नाही की त्या मुलाखतीत बकासूरचं नाव येत नाही. ज्या त्या मुलाखतीत जो तो बैलगाडी मालक बकासूरचं आवर्जून नाव घेत असतो. त्या बैलानं कमावले भरपूर आणि भरपूर मैदानं केलेले आहेत, अजूनही ते करतोय. आता ह्याचं करिअर कसं वाटतंय तुम्हाला पुढं?
करिअर म्हणजे आपण त्याचा पुढं त्याला आपल्याला आत्ता कमी पळवायचं पण पुढे जास्त पळवायचं आहे. आता दोन दाते कोंड, त्यामुळे आता आपण आदतपणात पण नाही जास्त पळवला. पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी आपण खोंड पळवायचो. आता पण पंधरा दिवस वीस दिवसाचे दहा बा दहा दिवसाच्या पुढेच खोंड काढतो आपण. त्या हिशोबाने आपण मैदानात खोंड कमीच काढतो, कारण का दुसरा आता दुसरा आहे, चौसा सायदा ते झाला की मग काय सहा दिवसाला सात दिवसाला आपण त्याला पळवू शकतो. पण आता जर पळावला त्याला तर अजून वय बारीक आहे त्याचं, कारण थोडा इदरा आहे खोंड, पुढं आला की जास्त लांब पळून जातो, धरून देत नाही दुसऱ्या कोणाला. आमची जी पोरं आहेत त्यांना दोघा तिघांना धरून देतो, बाकी कोणाला धरून देत नाही. त्या हिशोबाने आम्ही पण आपलं जास्त रिस्क घेत नाही, म्हणत नाही जास्त पळायचं, आपलं त्याच्या कलाने त्याला आता घेत चाललोय. कोण बारीक आहे आणि मैदानातून गेला की एक दोन दिवस खायला थोडा कमी येतो.
आता काय होतंय या क्षेत्रात वर्चस्व टिकवायचं म्हणलं ना भरपूर कष्ट घ्यायला लागतात. वर्चस्व राहत नाही, जास्त काय राहत नाही, राहतं दोन तीन मैदानं चार मैदानं, कायम वर्चस्व राहत नाही. काय प्रयत्न चालू आहेत?
वर्चस्व म्हणजे आता आपलं असं आहे की आपल्याला गाडी एक नंबर झाला पाहिजे असं नाही पाहिजे आपल्याला. अंगा गुलाल पडला तरी मन समाधानी होतं आमचं, गाडी गटाला चांगली पडली ना तरी मन समाधानी होतं, काय विषय नाही. प्रत्येक मैदानात जाऊन जाईन त्या मैदानात गुलाल आपल्याला असं हे शक्य नाही ना.
कु- एखाद्या मैदानात गटाला कधी हरवते, कधी सेमीला हरवते, पण अं, दोन तीन मैदानं गाळून आपला खोंड एक दोन मैदान गाळून खोंड तर राहतोय का तर राहतोय. आता निमसोड राहिला होता, आता आज आहे, बघू आता काय नशीब.
आता तिकडं त्या साईडला मी बघितलं, तुम्ही खुराकाचं पोतं ठेवले, पैलवान कट्टा, कुठून घेतले ते?
ते विशाल मोरे युट्यूबर आहेत ना, त्यांनी चालू केलं नवीन प्रोडक्ट. त्यांनी आपल्याला एक महिना अगोदर एक पोतं दिलं होतं, ते संपलं होतं. आता ह्या मैदानात यायच्या आधी आम्ही त्याला एक दोन मैदान आधी की इकडं ह्याच्या आता बुरकवडीला मैदान होतं ना, त्यावेळेसच आम्ही त्यांना फोन केला की पोतं आमचं संपत आलंय, आम्हाला एक पोतं पाहिजे, आम्ही तिथे येणार होतो पळायला. तर ते म्हणले चालेल येताना आणतो, पण अं, ते मैदान कॅन्सल झालं, त्यामुळे मग आम्ही इथं पळालो. मग त्यांना सांगितलं होतं सकाळी येताना एक पोतं घेऊन या, त्यांनी आणले होते पोते अं, क- म्हणजे खाद्याची गाडी, त्यातलं एक पोतं आत्ता आलोय घेऊन आम्ही, ते आणलं, ते इथंच ठेवलं बायला बशी.
आता काय होतंय या क्षेत्रात बरेच अं, खाद्याचे प्रकार झालेत, भरपूर झालेत, हीच का निवडलं तुम्ही?
ह्यात त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे, ह्यात गुळाचं प्रमाण जास्त आहे ह्या खाद्यात, तिळे सातू आहे, बाकीच्या ते म्हणजे सातू जरी आला ना तरी सातू बरोबर येत नाही. आणि बैलाला कॅल्शियमसाठी गुळाचं ही पाहिजेच. आता बाकीचं बी खाद्य चारलं आम्ही, पण ह्यात आता आपण जरी क- आता खाद्य असं पोतं उघडलं ना, थोडं असं तोंडात टाकलं ना, ते काय कडधान्याचे त्यात सगळं तोंडात टाकलं तरी असं गोड लागतं, त्यामुळे आपण ओळखून जायचं की त्यात पण गुळाचा प्रकार आहे, कॅल्शियम दुसरं काय चारायची गरज नाही. त्या हिशोबाने आपण ते चारतोय. आता एक महिना झाला, एक पोतं संपलं, हा रिझल्ट चांगला आहे. चमक बिमक आली वासराला. महत्वाचं म्हणजे पाणी ह्या दिवसात पाणी पितोय खोंड, आता पाणी पित नव्हता खोंड, पितोय आता पाणी चांगलं.
आता फायनल नंतर आता सध्या तर अं, राहतंय दुसरं वासरू आहे, किती दिवसातून काढणार इथून पुढं? कारण काय होतंय, वासरांना जर जास्त आदत दुशामध्ये जर अं, सारखं दाट जर पळावलं तर पुढं त्यांचं करिअर जास्त काय राहत नाही.
काय काय वासरं आहेत अशी जी पळतात, पण अं, आमचं स्वतःचं म्हणजे वैयक्तिक असं तरी म्हणजे आमच्या पोरांचं असं म्हणणं आहे की आपला खोंड असा गॅपनीच पळला पाहिजे. गॅपनी पळला तर उद्या भविष्य आहे. आज आपल्याला या नादात अं, की आपण दहा लाखाचा आणि पंधरा लाखाचा बैल घेऊ शकत नाही. जे काय ते शून्यातून सुरुवात करायची आपल्याला. आज अं, ह्यो पळतोय, ह्याच्या मागं आता परत दुसरा एक खोंड घ्यायचा, त्याला हळूहळू पळवत काढायचा, ह्याच्या मागं तो चालला पाहिजे. आमचा तिकडे पलीकडे एक बैल आहे, ह्याच्या आधी तो पळत होता, आता पावसाळा सीझन त्यामुळे तो बैल पळ पळवतच नाही आम्ही. उन्हाळ्याचं एकदा दिवाळी झाली की त्याला मैदानात काढतो. मग त्या हिशोबाने आपलं एक दोन एक दोन महिन्यात लई नाही लई झालं डोक्याने पाणी, तीन तीन मैदान करतो आम्ही, कधीतरी तीन होत्यात, नाही तर दोनच मैदान करतो, त्या हिशोबावर चालतं आपलं.
आता मोठ्या पर्या पायऱ्यात पळायचं असेल तर अं, वायदी द्यायला तयार आहे का? कारण मोठा पायरा म्हणले की वायदी द्यायला लागते.
नाही तेवढं आहे मोठ्या वायऱ्यात आतापर्यंत आपण अं, क- म्हणजे ती भूमिका ठेवलेली आहे, मोठ्या वायऱ्यात पळायचे ना आपल्याला तर आपण वायदी देऊ, पण समोरच्याने बी आपला खोंड काय रेंजला पळतोय त्या हिशोबाने आपल्याला पैसे मागाव्यात, आपण पैसे देऊ.
आपला खोंड पळतो.
हम्म.
वायदी द्यायचा विषय म्हणलं तर आता मार्केटमध्ये जो पळत नाही त्याला ती गरज पडते वायदी द्यायची.
हम्म. हम्म.
मार्केटमध्ये म्हणजे जो असं आता हे सिद्ध झालेलं आहे, आमचं नंदी आता सिद्ध झालेलं आहे.
हम्म.
आम्ही त्या गोष्टी जे करायचं होतं वायदे गोष्टी सर्व केलेलं आहे पहिले, पण आता आम्हाला नाही वाटत आता काय त्या गोष्टीची गरज पडेल, कारण की आता पळतोय त्या रेंजला, म्हणजे आहे त्याचा आत्ता पळ आहे अंगात.
हम्म. हम्म. मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांना, त्यांचा स्पायडर असाच गुलाल घेत राहील आणि पुढं त्याचं भवितव्य चांगलं घडेल. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.